ब्रेन ट्यूमरची थोडक्यात माहिती. ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूच्या पेशीमध्ये होणारी अनियंत्रित वाढ. ब्रेन ट्यूमर हे अनेक प्रकारचे असू शकतात. जेव्हा ब्रेन ट्यूमर हा मेंदूमध्येच तयार होतो तर त्याला प्रायमरी ब्रेन ट्यूमर असं म्हणतात. पण ज्यावेळी एखादा शरीराच्या इतर अवयवामधून जो काही ट्यूमर असतो तो मेंदूमध्ये पसरतो तर त्याला सेकंडरी ब्रेन ट्यूमर किंवा काही वेळा मेटॅस्टॅसिस असं सुद्धा म्हणतात. ब्रेन ट्यूमर हे दोन प्रकारचे असतात. जे काही सौम्य असतात, म्हणजे ज्याचे कॅन्सरस नसतात, तर त्याला बिनाईन ब्रेन ट्यूमर असं म्हणतात. आणि जे ब्रेन ट्यूमर हे मेंदूच्या पेशीमध्ये किंवा मेंदूच्या स्ट्रक्चरमध्ये इन्व्हेजन करतात, घुसतात, तर त्याला मॅलिग्नंट किंवा कॅन्सरस ब्रेन ट्यूमर असं म्हणतात. ज्यावेळी मेंदूच्या पेशीवर होणारा दबाव वाढतो, मग ते काही वेळा सौम्य बिनाईन ब्रेन ट्यूमर असतील किंवा मॅलिग्नंट ब्रेन ट्यूमर असतील, तर ज्यावेळी असे जे ब्रेन ट्यूमर आहेत हे मेंदूच्या पेशीवर दाब करतात, तर त्या दाबामुळं आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्याला काही लक्षणं दिसू शकतात, ज्यामध्ये डोकेदुखी, उलटी होणं, मळमळ होणं, दिसण्यामध्ये काही त्रास होणं, त्याचबरोबर हाताच्या पायाच्या ताकदीमध्ये कमी येणं किंवा व्यंगत्व येणं, ज्याला आपण पॅरालिसिस किंवा स्ट्रोकसुद्धा म्हणू शकतो. तर ही सगळी लक्षणं आहेत ही ब्रेन ट्यूमरमुळे होऊ शकतात.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
घातक असो वा सौम्य, म्हणजे बिनाईन असो वा मॅलिग्नंट, मेंदूतील गाठी हे एखाद्या व्यक्तीच्या कार्यक्षमतेसाठी आणि जीवनासाठी सर्वात मोठा धोका दर्शवतात. ब्रेन ट्यूमरबद्दल सर्वात त्रासदायक वस्तुस्थिती अशी आहे की ती मेंदूच्या ऊतींना दाबते आणि ज्यामुळं न्यूरोलॉजिकल लक्षणंही उद्भवतात. ही न्यूरोलॉजिकल लक्षणं ब्रेन ट्यूमरच्या जागेवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, बोलण्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या भागामध्ये जर ट्यूमर झाला तर रुग्णाचं बोलणं बंद होतं किंवा त्याचा इतका वाईट परिणाम होतो की त्या व्यक्तीच्या वोकल कॉर्ड चांगले असून सुद्धा ती व्यक्ती बोलू शकत नाही. त्याचप्रमाणे जर मेंदूतील गाठ ही मूत्राशय किंवा आतडे किंवा हातपाय यांच्या नियंत्रणासारख्या महत्त्वाच्या भागावर जर दुष्परिणाम करत असेल तर त्या व्यक्तीचे त्या भागावरील नियंत्रण सुटू शकते. मूत्राशय किंवा आतड्यावरील किंवा हातापायावरील, विशेषतः खालच्या अंगांचे जे काही अवयव आहेत, तर तिथलं नियंत्रण गमावणं हे त्या व्यक्तीच्या जीवनावर खूप विपरीत परिणाम करतं.
ब्रेन ट्यूमर कोणत्याही वयात होऊ शकतो आणि तो मेंदूच्या वेगवेगळ्या भागावर परिणाम करू शकतो. ब्रेन ट्यूमरच्या लक्षणामध्ये डोकेदुखी, हातापायामध्ये येणारा कमकुवतपणा, समन्वय बिघडणं, चालण्यामध्ये अडचण, संवेदनामध्ये बदल किंवा मलमूत्राचा कंट्रोलमध्ये होणाऱ्या समस्या, मूडमध्ये होणारे बदल, मळमळ, उलटी किंवा स्मरणशक्ती कमी होणं यासारख्या लक्षणांचा समावेश होतो. ब्रेन ट्यूमरचे नेमके कारण माहीत नाही, परंतु जेनेटिक चेंजेसमुळं मेंदूतील पेशींची अनियंत्रित वाढ होते आणि त्यामुळं मेंदूचा ब्रेन ट्यूमर तयार होतो. त्याचबरोबर शरीराच्या एखाद्या दुसऱ्या भागामध्ये होणारा कर्करोग ज्यावेळी मेंदूमध्ये पसरतो त्यावेळी त्यालासुद्धा आपण ब्रेन ट्यूमर असं म्हणतो, पण तो मेटास्टॅटिक टाईपचा ब्रेन ट्यूमर असतो. दीर्घकाळ जर आपण उपचार केले नाहीत आणि मेंदूतील गाठीमुळे जर ट्यूमरच्या आसपास सूज किंवा फेफरे किंवा दृष्टी कमी होणं किंवा ऐकणं कमी होणं अशी लक्षणं मग त्यावेळी दिसू शकतात. ब्रेन ट्यूमरच्या निदानामध्ये काही शारीरिक तपासण्या किंवा चाचण्यांचा समावेश होतो, जसं की न्यूरोलॉजिकल एक्झामिनेशन किंवा MRI किंवा CT scan किंवा पेट स्कॅनिंग किंवा EEG आणि बायोप्सी. तर ह्या साधारणपणे मेंदूच्या गाठीमध्ये करण्यात येणाऱ्या तपासण्या असतात. ब्रेन ट्यूमरचे उपचार हा ब्रेन ट्यूमरची साईज किंवा त्याचा टाईप कोणता आहे तर ह्याच्यावर प्रामुख्याने अवलंबून असतात. मुख्यत्वे करून ब्रेन ट्यूमरमध्ये जे उपचार केले असतात तर त्याच्यामध्ये सर्जरी म्हणजे शस्त्रक्रिया, रेडिएशन थेरपी म्हणजेच रेडिओथेरपी किंवा किमोथेरपी ह्या तीन उपचार पद्धतींचा प्रामुख्यानं वापर केला जातो. शस्त्रक्रिया, बहुतांश ब्रेन ट्यूमरमध्ये शस्त्रक्रिया हा प्रायमरी उपचार असतो, ज्याच्यामध्ये काही वेळा बिनाईन जे ट्यूमर असतात तर त्याचा जवळजवळ 100% गाठ ही आपल्याला ऑपरेशन करून काढता येते. त्याचबरोबर मॅलिग्नंट ट्यूमर्स जे असतात तर त्याच्यातला मॅक्झिमम सेफ टोटल रिसेक्शन असं जे म्हणतो आपण की जेवढा भाग आपल्याला मेंदूच्या गाठीचा सेफली काढता येऊ शकतो तर तेवढा भाग आपण कॅन्सरस गाठीमध्ये काढत असतो. ह्या सगळ्या गाठींचे पॅथॉलॉजिकल एक्झामिनेशन केलं जातं आणि त्याचा फायनल रिपोर्ट येतो. आता ह्या फायनल रिपोर्टवर ठरतं की पुढं आपल्याला रेडिएशन किंवा किमोथेरपीसाठी जायचं आहे की नाही ते असं आहे. बऱ्याच वेळा जेव्हा ह्या गाठी मॅलिग्नंट गाठी असतात तर त्याच्यासाठी रेडिओथेरपीचा वापर केला जातो. किमोथेरपी ही रेडिओथेरपी बरोबर किंवा रेडिओथेरपी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला देता येऊ शकते. टिमोझोलामाइड किंवा बेवॅसोझुमॅब ही अशी काही औषधं आहेत की जी आत्ता मेंदूच्या किमोथेरपीसाठी वापरली जातात. मेंदूच्या आजारामध्ये किंवा मेंदूच्या गाठीमध्ये किंवा मेंदूच्या कॅन्सरमध्ये किमोथेरपीचा रोल हा अजून थोडासा विवादास्पद आहे. म्हणजे किमोथेरपीचे फायदे होतात का मेंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये ह्याच्याविषयी अजूनसुद्धा खूप ट्रायल सुरू आहेत.
पण सर्जरी आणि रेडिओथेरपी ह्या मात्र दोन एस्टॅब्लिश थेरपी ह्या मेंदूच्या उपचारामध्ये वापरल्या जात आहेत. ब्रेन ट्यूमरसाठी आदर्श उपचार हे ट्यूमर बोर्डाद्वारे ठरवले जातात, ज्याच्यामध्ये medical oncologist, surgical oncologist, radiation oncologist, neurosurgeon तर यासारख्या विविध वैद्यकीय आणि शस्त्रक्रिया तज्ज्ञांचा एक गट असतो. कोणत्या प्रकारचा उपचार किंवा वैद्यकीय किंवा शस्त्रक्रिया किंवा रेडिएशन द्यायचं, हे किती वेळ द्यायचं आणि ह्याच्या तिन्हीपैकी कोणकोणतं संयोजन ह्याच्यात वापरायचं हे ते तीन तज्ज्ञ ठरवतात. आता अनेक प्रकरणामध्ये ह्या तिघांचाही आपल्याला वापर करावा लागू शकतो. दुर्दैवानं ब्रेन ट्यूमर टाळण्यासाठी कुठलीही उपचार पद्धती ही अवेलेबल नाही आहे किंवा कुठलाही प्रतिबंधात्मक उपाय, ठोस प्रतिबंधात्मक उपाय हा ब्रेन ट्यूमर टाळण्यासाठी उपलब्ध नाही आहे. माझा सल्ला हा राहील की तुम्ही निरोगी जीवन जगणं, सकस आहार घेणं आणि संतुलित व्यायाम करणं हे ब्रेन ट्यूमर टाळण्यासाठी एक गुरुकिल्ली आहे असं मी म्हणेन. तुमच्या एखाद्या रुग्णाला किंवा तुमच्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीला, तुमच्या कुटुंबियापैकी कुणाला जर ब्रेन ट्यूमरचा आजार असेल तर लवकरात लवकर तज्ज्ञ वैद्यकीय लोकांची मदत घेणं हे खूप गरजेचं असतं. कारण उपचारामध्ये जेवढा हलगर्जीपणा होईल किंवा जेवढा उशीर होईल तेवढं ह्या रुग्णाचं आयुष्य हे कमी होणार आहे.